तर नमस्कार मंडळी, आम्ही निघालेलो आहे श्रीरामपूरच्या वॉटर पार्कला. लक्ष्मी ऍग्रो टुरिझम वॉटर पार्कला आम्ही निघालेलो आहे. उन्हाळ्याच्या काळामध्ये मस्तपैकी वॉटर पार्कचा आनंदच वेगळा असतो. तर आम्ही निघालो 120 300ने. तर वाटत आम्हाला हरणं भेटले आणि हरणं आम्हाला जे फक्त डिस्कवर चॅनलवरच पाहायला मिळतात ते आम्ही प्रत्यक्षात पाहिले आणि गाडी साईडला लावून आम्ही त्यांना बघितलं. वाटलं होतं त्यांच्या मागं एखादा वाघ लागला आहे, पण वाघ नाही, आमच्या तेच माणसं वाघासारखे दिसतात म्हणून ते घाबरून पळत होते. तर थोडा वेळ हरणं बघत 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 असाच टाईम केला. त्यांच्यात एक काळवीट पण होता. आणि त्यानंतर मग आम्ही निघालो परत आमच्या मार्गाने. तर वाटेत आम्हाला एक रेल्वेचा रूळ दिसला, जिथं फाटक आत्ताच बंद झालं होतं, कारण तिथून रेल्वे आम्हाला जिथून जायचं होतं तिथे रेल्वे क्रॉसिंग होती. तर सगळे लोकं थांबलेले होते आणि फाटक बंद झालेलं होतं. तर म्हटलं चला ठीक आहे, थोडा वेळ थांबूया. त्याच्यानंतर आम्ही थोडंसं थांबलो आणि रेल्वेची वाट पाहू लागलो. 10 मिनटं झाले, रेल्वे काय येणार. शेवटी फायनली रेल्वेली झू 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 करून रेल्वे आले आणि रेल्वे आली तशी गेली. आम्ही डायरेक्ट गेलो मग लक्ष्मी ऍग्रो टुरिझम. आतमधून घुसल्यावर हा असाच पार्क आहे. तिथून आम्ही फटाफट वेळ वाया न घालवता लगेच बुकिंगकडे गेलो. फटाफट बुकिंग केली आणि आम्ही लगेच निघालो वॉटर पार्कला. वॉटर पार्कच्या आतमध्ये हा असा सुंदर असा पार्क आहे, जिथं तुम्ही लागन तसे फोटो काढू शकता. बोले तो एकदम झकास. त्याच्यानंतर आम्ही आतमध्ये एंटर झालो. सगळे ह्या उत्सुकतामध्ये होते की आता वॉटर पार्कमध्ये जायचं आहे, हा आनंद सगळ्याच्या मनात होता. तर फटाफट टायमिंग झालेला होता 10, 10:30च्या 11च्या आसपास. आणि इथं 11:30 ते 12पर्यंत नाश्ता मिळतो, 1 ते 3पर्यंत जेवण मिळतं. सेल्फ सर्व्हिस, स्वतःच्या हाताने घ्यायचं आणि खायचं. अनलिमिटेड जेवण आहे, अनलिमिटेड नाश्ता. तर इथं फटाफट आम्ही नाश्ता घेतला आणि सुशांतला म्हणलं, सुशांत नाश्ता कसं काय? सुशांतला वाटलं काय फोटो वगैरे काढतो. त्याच्यानंतर मी विचारलं जीवन दादाला, जीवन दादा नाश्ता कसं काय? जीवन दादा म्हणे नाश्ता एक नंबर. त्याच्यानंतर मी विचारलं आकाश भाऊला, आकाश भाऊ म्हणे नाश्ता एकच नंबर. फटाफट लगेच नाश्ता संपवला आम्ही आणि मग आम्ही लगेच कॉस्ट्यूम चेंज केला आणि उत्सुकता आमच्या मनात फक्त एकच, वॉटर पार्क. फटाफट कपडे घातल्यावर आम्ही गेलो लगेच गेटच्या आतमध्ये आणि तिथं आता रेन डान्स चालू. गाणं लागल्या लागल्या लगे आकाश भाऊचे हात कसे वरती. लगेच ते बघून गौतम भाऊला पण वाटलं की चला गाणं आपल्या आवडतीचं लागलं, लगेच गौतम भाऊ पण सुरू झाले. ते म्हणे तुम्ही पण या. मी पण थोडासा लगेच आतमध्ये मला वडलं आणि मी पण थोडासा वाकडा तिकडे हातपाय हलवले आणि डान्स केला. सुशांत भाऊला म्हणलं थोडासा वॉटर पार्क यंदा दाखव आतमध्ये कसा आहे. तर सुशांत भाऊनी कॅमेरा तिकडे फिरवला. तेवढ्यात कॅमेरा तिकडे फिरला तर सुशांत भाऊचं आवडती गाणं लागलं झिंगाट. आणि मग काय, सुशांत भाऊनी लगेच कॅमेरा फिरवला आणि सुशांत भाऊ डान्स करायला लागला. म्हणलं कॅमेरा माझ्याकडे दे, तू डान्स कर.
आणि थोडासा डान्स करून मग आम्ही गेलो डायरेक्ट स्विमिंग पूलच्या आतमध्ये, म्हणजे वॉटर पार्ककडे. वॉटर पार्कच्या आतमध्ये गेल्यावर थोडंसं वॉटर पार्कमध्ये आम्ही पोहायला तर आम्हाला येतच नव्हतं, तरी पण डुबक्या मारायचो, कारण नाकात तोंडात पाणी जायचं. त्याच्यानंतर आता म्हणलं चला राईडकडे जायचं आपल्याला. पण राईड बघितलं असं वाटायचं, इतकी भीती वाटायची. सुरुवातीला मी एक राईड मारली, अख्ख्या नाकात तोंडात तोंडात गळ्यातपर्यंत पाणी गेलं. नंतर चला म्हणलं थोडासा आनंद घेऊया आणि मग मोबाईल थोडासा साईडला ठेवूया आणि आनंद घेऊया. त्याच्यानंतरच मग आम्ही लगेच गेलो घोड्याची राईड करायला. पण घोड्याची राईड आम्हाला कोणाला करायची नव्हती, कारण आम्हाला करायची होती बोटिंग. तर चला तुम्हाला बोटिंग दाखवतो. म्हणजे होडीतून पाण्यातून असं इकडून तिकडून फिरून यायचं, त्याला म्हणतात बोटिंग. आपली मराठी भाषेत कसं होडीतून फिरा रे. तर मग चला तुम्हाला दाखवतो. हा समोर असा एवढा मोठा फिश म्हणजे मासा, वाटलं होतं की दगडाचा आहे का फायबरचा आहे का काय चर्माचा आहे माहीत नाही, नीट हालून नाही बघितलं आम्ही. नंतर गेलो आम्ही बोटिंग करायला. बोटिंगला हे असं पाणी होतं, असं बघितलं पाणी थोडं शेवाळ्यासारखंच वाटलं, पण काही नाही, ओके होतं पाणी बिणी. मग आम्हाला दिले होते हे जॉकेट घालायला, म्हणजे कोणी डुबणार नाही, कारण आमच्यासारख्यातलं एखादा पडला पाण्यात तर पावायला येणार नाही म्हणून डुबून जायचं, म्हणून आम्हाला हे जॉकेट दिलं होतं. म्हणजे जॉकेट घातल्यावर फील असं येत होतं जसं काय आम्ही CIDचे. जीवनदादाला म्हणलं, जीवनदादा जॉकेट कसं काय, म्हणजे जीवनदादा ओके म्हणे. तर मग फटाफट आम्ही लगेच बोटिंगमध्ये बसलो आणि आम्हाला एक सेपरेट बोटिंग दिली होती, सगळ्यांना सेपरेट, 4 ते 5 लोकं तुम्ही याच्यात बसू शकता. तर आम्ही चौघंजणं बसलो, सुशांत, मी, गौतम आणि आकाश. तर मग चला तुम्हाला इथला नजारा दाखवतो थोडा. त्याच्यानंतर म्हटलं मी हाय करा. त्यानंतर मी तात्याला म्हटलं तात्या हाय करा, तात्या तात्या हाय करा. तात्या बिझी झाले होते, तात्याला म्हणलं हाय करा, तात्याने पण हाय केला. सुशांत भाऊला म्हणलं हाय करा, सुशांत भाऊने पण हाय केला. गौतम दादाने पॅन्डलचा ताबा घेतला, त्याच्यामुळे आपण पॅन्डल काय मारलंच नाही. तर मग हळूहळू आकाश भाऊनं सुशांत भाऊकडे दिलं पॅन्डल मारायला आणि सुशांत भाऊ असं जोरात पॅन्डल मारत होते आणि त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून वाटत होतं की आता सुशांत भाऊ फारच दमलेले दिसतात पॅन्डल मारून. त्यानंतर अशा प्रकारे आम्ही बोटिंग वगैरे सगळी कंप्लीट केली आणि आमचा वॉटर पार्क एकदम आजचा दिवस आनंदित गेला. तर तुम्ही कधी येत आहे श्रीरामपूरच्या वॉटर पार्कला, आले तर नक्की भेट द्या लक्ष्मी ऍग्रो टुरिझम. तर आम्ही निघालो पुन्हा रिटर्न. तर बाय, धन्यवाद.